ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मित्रांनो, दोन दिवसांवरती होळी आली आहे आणि होळी ही खूप महत्त्वाची असते. आपण जर होळीच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण असे उपाय जर केले तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होतो. घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटवल्यावर गाईचे तूप आणि अकरा लवंग, सात बत्ताशे, पाच विड्याची पाने आणि गोटा खोबरं, नारळ, पुरणाची पोळी, वरण भात असा नैवेद्य करून होळीची पूजा करावी. अकरा प्रदक्षिणा माराव्यात. नंतर गोटा खोबरे, नारळ, तूप व्हावे, नैवेद्य दाखवावा, प्रार्थना करावी, आरती करावी. यामुळे सुख समृद्धी वाढते व आपल्या आयुष्यातील कष्ट हे दूर होतात. होळीच्या दिवशी काळ्या कपड्यात मुठभर काळे तीळ घेऊन ते दिवसभर आपल्या खिशात ठेवावेत व रात्री होळीत जेव्हा होळीचे दहन होते त्यावेळी ते काळे तीळ त्या होळीत टाकावे. त्यामुळे आपल्याला होणारे सगळे त्रास हे निघून जातात. सात गोमती चक्र घेऊन प्रार्थना करा की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझ्या मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे असे म्हणून होळीत टाकावे. तुमचे सर्व कामे व्यवस्थित होतील. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई मिक्स करून घरात व जवळ ठेवावी. त्यामुळे भूतप्रेत, नजरदोष, कारणी दोष, करणी दोष हे लागत नाही. होळीच्या दिवसापासून रोज चाळीस दिवसापर्यंत जर बजरंग बाणाचे रोज तीन पाठ मनोभावे जर केले तर आपल्या सगळ्या मनोकामना ह्या पूर्ण होत असतात. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकराला अकरा गोमती चक्र वाहावेत. त्यामुळे व्यापार व नोकरीमध्ये आपल्याला उन्नती होते. नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावे व शिवलिंगास भस्म म्हणून पुरणपोळी खाऊ घालावी. घरी चौमुखी दिवा लावावा. सर्व देवांची पूजा करावी. यामुळे बाधा निवारण होते. त्याचप्रमाणे जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा तुमच्याकडे टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर थोडासा गुलाल टाका व द्विमुखी दिवा लावा. त्या दिव्यात अकरा काळे उडीद टाका या व यावेळी प्रार्थना करा आणि जेव्हा दिवा विझेल तेव्हा संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाका.
हे सर्व आपल्याला श्रद्धेने आणि मनोभावे करायचं आहे. त्याचप्रमाणे दुर्घटना संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा घेऊन पाच काळ्या गुंजा व एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा माराव्या. त्यानंतर या सर्व गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकाव्यात. मित्रांनो, असे जर काही उपया उपयोग उपाय तुम्ही जर केले तर तुमच्या जीवनात नक्की सुख शांती येईल. त्यामुळे होळी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.